बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
जव्हार मधील लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा जनतेमध्ये आक्रोश, तीव्र निषेध नोंदवत केली कठोर कारवाईची मागणी. कोलकातामधील एक महिला डॉक्टर, बदलापूर येथील 4 वर्षाच्या दोन मुली व पश्चिम विरारमध्ये घडलेली संतापजनक घटना, तसेच काल जव्हार तालुक्यातील ओझर येथे देखील एक संतापजनक घटना दिनांक 28 ऑगस्ट रोजी घडली. एका परप्रांतीय नराधमाकडून 5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याची संतापजनक घटना उजेडात आली आहे. या घटनेची फिर्याद जव्हार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. जव्हार तालुक्यातील युवा आदिवासी संघ तसेच श्रमजीवी संघटना, जव्हारकर जागरूक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली. सदर या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून जव्हार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 64, 65, 65(1), पोक्सो 4(8 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी इस्तियाक अन्सारी याला अटक करण्यात यश मिळालेले असून आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार व मोखाडा मित्र परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज जव्हार येथील आदिवासी चौकात युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार संघाचे सर्व पत्रकार, सरपंच संघटनेच्या सर्व सरपंच, महिला वर्ग व सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन निषेध नोंदवला. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.
आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका 4 वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या BSNL टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या 15 दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा
ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली. मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली. या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो.
ओझर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली. खरं पाहिलं तर या नराधमाला पकडता सनीच या ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत होती. माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे, मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी व ॲट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. या जव्हार तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे. या ठिकाणी परप्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकडचाळे करत असतील तर यांना वेळच्या वेळी ठेचलं पाहिजे.